हॅलो.
काढा काढा मळी काढा लवकर पटापट. आमच्या पिवडीची पण काढून टाका मळी. आला माझं बाबू पिवडी मळी काय ते. हा हा ए ए फोन तुझा ठेव की ठेव की ठेव की.
अंदाज मी उठते आता इथं.
आय मामी उठा चला.
हा, ए, बसा.
ओ चला की
मामी मामी इजली
मामी
मामी.
इजत असते काय राहिलं इज्जत नाही वाऱ्याने इज्जत नाही.
मामी
का धरली नाही वहिनी?
सांगते का दम टाकते
हा मग तेच की पोरीची मामी.
मामी
पोरीचे मा
प्रियंका माझी सोडक ग.
बरं तुम्ही दोघी घ्या लावून पाच जण घरी देऊ.
पिहू. ए पिवडे तुला कुठं नेऊ आपी की मा बाबूला मजा आपी.
कोमलला लावायला कोमल
हा
कोमल हे लावा मग काढ.
आज साखर नाही आणली होय चारायला. हा
तोंड काय एवढं पडलंय सकाळ सकाळ लय रडलेली दिसते गाड्या. सागर चालता मला फोन.
लय भाग्यवान आहे माम्या चौघी जणी,
नाही.
हा होय
आजी आई चुलत्या मालत्या
मी का
होय.
तुम्ही आजी
नाही भाग्यवान नक्की कोण आहे? मामी चुलते आज्या काही
ती लावायची नाही मी
नवरी भाग्यवान नाही या.
असे वय. मग
एवढंच लावलं.
हा नवरीला सगळी नवरा भाग्य.
मग एवढं भाग्य असून पण ती का रडत होती मगाशी?
कुठं लढत होती?
मला कळलं तू रडत होते.
हा, होय.
हम्म
ती बरं तर आम्ही काल रडलो पण ती रडली नाही काल.
हम्म उतावळी नवरी झाले गुडघ्याला बाशिंग उतावळी नवरी.
हा बाबू
हा ऐक
हिला घरात बसवलं असतं तर जमलं असतं की आई.
हा ना नाही काल पण ह्याच ठिकाणी आज पण ह्याच. काल थोडे रडले होते आज पण थोडं रडा की. हा
एकदाच असतं काय सारखंच असतं.
तक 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 कशी नाटके करते.
लढायच नाही जाऊ नाही आखरी दिवशी लढाई नवरी जाताना
हा तुला नाही काय तर रडायला? हा
हा रोजच असतं एका दिवशीच असतं.
बरं काय म्हणले?
आखरी दिवशी लढ
संध्याकाळीच.
काय झालं?
आखरी दिवशी लढ जाईन तर
काय ध्यानात आलतं
काय देण्यात आलं?
तेव्हा तेव्हा लढसन
ध्यानात आलतं गेलं.
अ या की मॅडम मळी लावा की.
आपली पोरगी निघाली तेव्हा
वहिनी उठा की, उठा चला मळी काढा.
उठू का?
तुम्ही आंघोळ घाला.
हात धुवा,
नाही बाई,
मी काल मळी काढून तुझ्या आंघोळ घातली.
उठा हात धुवा,
अ सुसुबाई सुसुबाईला
उठा लवकर.
हा लाव लाव लाव.
हा नाही
ईश्वरी मला लाज वाटते.
सासूबाई चालते
ही हिला आंघोळ घाल म्हणली.
सासूबाई नाही चालत का?
बर बर सासूबाईला नाही.
ए तुला कुंकू लावलं बायांना कुंकू लावायचं की कुंकू त्यांना लगे लावायचं तो
हे आमची पूजा पूजा चालते आमची पूजा राहते आईच्या वर
हम्म खाल्लं का? जेवला का? जेवला का?
पिवडे मग मी पण तुला लावणार, थांब.
हो बाळा
हा वा वा माझी प्रियंका माझी सापडलं का ग?
लाव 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 पिवडे.
पदर.
आमचं पिवड्या लय भारी,
वारे राहणार
थांब थांब, वर बघ.
आमचं पिवड्या लय भारी आहे.
वारे राहणार
लगेच लावते बघ वहिनीला लगेच लावते टिळा.
थांब थांब, धरा हात द्या. थांब, डोळे दाब.
हाताची काढ हाताची काढ मग हाताची.
हा वर बघा. अय सुट्या सुट्या वर बघ सुटे पिवड्या वर बघ. ए पूजा सुटे आ तिघ संग बघा. पिवड्या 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 कुठे साप?
सापडलं नाही म्हणजे साप साप म्हणले.
फुगली का? फुगली? बर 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 थांबा आलो. आता माझा ब्लॉग चालू या दहा मिनिटं तर आता थांबत नाही मी. तर तिसरी भाकर फुगवा. हम्म नाही माझा जोक आहे.
थापलीच नाही तर फुगवायचं म्हटलं.
अग वारे राहायचं नाही घरात घेतली.
थापलीच नाही तर फुगायचं.
इथं.
हा मळे काढून
हो का लागले रडायला बघ.
आवाज
आईच्या गावात मी किती इमोशनल जातो म्हणले रडायला लागले पोरगी आता.
आवाज डोळे चालले म्हणून.
डोळ्यात चाललं वय, ही माणसं रडले पण हे रडणार नाही.
मी पहिलं सांगितलंय मला, मी काय रडणार नाही.
हाय का नाही?
ए, इथं बघ.
ते रडणार जेव्हा नांदायचं तेव्हा
तांदूळ मी टाकते तुम्ही बाबा.
नाही नाही नाही, ती आता नाही रडणार.
अक्ष अक्षता पडून नांदा गेल्या.
ती अक्षिजा पडल्यावर एक दोन वर्षांनी रडणार.
हा, धर ववळ.
हा, मग आई बापाची किंमत
पिवळी ओवळ.
दमाने दमाने.
कळणार तिला, मामाची.
आई बाबाच्या
मामी उठली का नाही?
नावाची.
तुम्ही का घे.
जोपर्यंत माहेरात आहे तोपर्यंत किंमत कळत.
आई बाबाच्या घरी जाऊन निघून जाते हो.
बरं जा घे.
ओके, होय होय होय
या या
घ्या मामा मामा घ्या
होय होय.
तर इतरांनी बांगड्या भरून घेतल्या तर जमन की?
बरोबर. हा जमतंय.
जमन ना सासूबाई? चला बांगड्या भरायला.
सासूबाई जावा बांगड्या भरायला, भरू लागा, भरू लागा बांगड्या.
जा पहिला दुसरा नंबर लावा तुमचा.
आवत
बांगड्या
जा जा बरं.
आणि तुम्हाला किती भरायचे ते त्यांना सांगा, तेवढ्या भरा.
हा, हातभर डझन एक बांगडी पिचाकलीन काय काय होता काहीतरी एक नाव उखाणा होता पहिले, आई आईने शिकवलंय आम्हाला.
हात भरून बांगड्या.
हा, हा, चला देवान घ्या. होय, गाड्याने नाही का भरलेलं जमत ती मळवट काय ते
हा जमतंय की.
काढ की मग, उलट चांगलंय, काढ की काढायची तर असली.
असतं का चांगलं?
हा
काढ काढायची असली.
बरं ठीक आहे, थांबा.
मामाने बाचीची मळी काढायला चांगली असते.
होय, म्हणजे सगळं कर्ज पाणी नेलं होतं का?
हम्म.
हा हा,
बाची फिडू लागते.
भाजीत काशी असते.
बाची फेटू दुप्पट कर्ज होतं.
भाजीत काशी असते.
होय, दुप्पट कर्ज होतं का मग?
नाही बाई.
म्हणजे भरभराटी दुप्पट होते. मला वाटलं कर्ज दुप्पट होतं.
बरोबर आहे. हा
म्हणलं आता मी येलो काय करणार, म्हणलं बावड्या संग मला बसावं लागतंय काय.
बाचीन काशी असते तिचं पाया पड.
बाची काशी असते का?
हा बाचीन काशी. काशीला नाही गेलं तर काशीच
बाचीन का? होय, पाया पडायचं का?
मामांना नाही पडायचं, मामीनी पाया पडायचं असतं, मामांना नाही पडायचं.
मामाने पडायचं का बाची? आमचं मामा पडतं आमच्या पाया.
ए गप्पा, मामीनी मामीनी भाच्याच्या पाया पडायचं, मामांना नाही पडायचं.
हे
बरं, आता ह्यांचा आपण खटला न्यायला नेऊ.
हा, मामीनी भाच्याच्या पाया पडायचं, मामाने अजिबात पडायचं.
हा.
आमचं मामा आणि माम्या आमचं अजून पाय पडतं आम्ही बाची काशी मध्ये
अ, पिवळे काय करते? म्हणजे पप्पाला लावा.
खाऊ खाऊ घेतलं की हळदच लावली.
Very good.
किती जवळ आली.
मी लावू का?
मामीने पडलं तर
हा हा लाव.
लावाय गंध आधी. अयो.
अयो वहिनी.
ओय ओ. ए पैसे टाक. पाया पडल्या तर प्रथा आहे, कमी पडले की कुणाचं पण बळच पाय धरायचं. माग लागले, लाव लाव. बघ हे काय हो की कुठं लाव
इतक्या वर असता का? इथे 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 लावायचं, इथं इथं लावायचं असतं, असं
हळद लावली तिने.
मळवट बघ.
लावायचं असतं. लावते केसात आणि कुठे कपड्यावर
इकडं वात काय राहना, वात इज्जत या.
बाहेर बसलोय, वारं सुटलंय या किती.
वाऱ्यामुळे राहणार ग ती वाट.
चेष्टा केली ना. आज नाही लावायला.
नंबर लावले.
हा दिसते एक नंबर साडी तुझी.
हो गो गो करू लागेल आली सुनीला हाताने. हा, धर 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 धर.
पिहो तुला कुठं नाही हो, चल माझ्या संग कठीण करायला आता दाढी करून ये थोडी.
हा धर धर. वरती नाही, खाली खाली थोडं.
पिवड्या, अय पिवड्या, चल दाढी करू.
वाती जाती वाती जाती वात.
दाढी करायचं तुला?
हाय पिहो, इजू देऊ नका.
थांब की पिवड्या, दा दा- दाढी करायचं, दाढी करायचं नाही तुला, दाढीच नाही. <laughs> दाढी करायचं का?
ती का बरं असं सारतंय येड्या माणसाने.
मी सनी देओल झालो.
हे, तर खाली तसं नाही चांगलं असं बाबूजी
ओय बाबूजी, ओय बाबू, मा तुझे सलाम.
ती खाली कर
हा मैं हूँ तेरा बेटा राम. करू दे मला काम.
लयच भारी.
नाही द्यायची म्हणल्यावर.
What is this, what is this?
भाजते भाजते.
माझा पाय का दुखतोय बरं?
कोंबडीचा पीस,
यो बुटा
काय तर
कोंबडीचा पीस.
बुटामुळे दुखतोय.
धक्का बिक्का लागला असं कशी
नाही नाही नाही, बुट बुट ते बुटाचं अवघडल्यामुळे होते.
माझं पाया पड.
हा सारखं आता मला मला घालू द्या मुळे.
नाही असत.
तुमच्या सगळ्या मनोकामना पूर्ण व्हाव्यात, सुखी समाधानी राहा.
हा
आयो बाबा.
अयो, काय करताय काय?
मग ही लाव की मग काय चालली
पाय तिरगळतो.
माझं बँड दुखतोय गाड्या.
हात बोट.
हा?
बोट आव नको.
काय करायचं असतं मला सांग.
आधी कुंकू, आधी कुंकू लावायचं, मग हे करायचं.
असं असं हाताला चोळून तिच्या पायाला लाव, हाताला पायाला लाव
कुकू,
अहो काय करताय काय?
हळद,
आणि तोंडाला लावा आधी ती आज
तांदूळ आणि आता
असं हाताला असं चोळ, असं असं हाताला
अहो लय नसतं नरडं नका धरू माझं. नुसतं फेशियल केलं, थोडं थोडं टॅप टॅप करायचं.
फेशियल केलंय वय. दर तिला या तुझे एकदा लावून घेणार, ती रडती. नाही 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 बाबा,
लाव की कुकू ती.
यू दंडा दुखायला लागला. धुणं नाही ती भांडी नाही घासत तुम्ही.
मग थांबाय लावू दे मला व्यवस्थित. बाचीच कसं असतं माहिती का, सेवा केलेली चांगलं असतं बाचीची. हम्म पुन्हा मग
शेवटच्या दिवशी बाई.
तसंच असतं शेवटच्या दिवशी. आता तुला नवऱ्याची सेवा करावं लागेल.
अयो धरून. अयो
बोल पोरे, कुठं पाय मोडला तुझा?
कुठं नाही मोडला.
हा
बोट नसत थोडं.
नसेल का?
अयो मसाज करता काय आता?
तुला बरं वाटतंय बघ की.
तिचा पाय दुखते तर
नाही ग नाही.
मामाला गंध लावू बा. सिट्या आहे सिट्या सिट्या
करताय काय?
काय तरी कुठं आता लावाय डोक्याला?
मामाला गंध लाव.
ववळायचं आता हाताला, हाताला राहिलं हात लाव.
थांब, गाला गाला लावू दे.
बस.
आता ववळ.
बस का?
ववळा.
हम्म
ही धरून उचल की.
वहिनीनं कसं उचललं?
ती इज्जत आहे म्हणून तिने उचलला.
जय देव जय देव जय जय स्वीटी देवी.
हा नाही.
आ
काय करणार देवीच केली.
आरती जय रामची.
जय देव जय जय स्वीटी देवी, आम्हाला अशीच नवसाला पावे.
अयो.
हा पावता पावता मागते भात,
वहिनी
भात.
भाता बरोबर दिला तुला हात.
छान.
फोटो फोटो काढ.
लयच लोटा.
ओम नमो जगदंबे करू दुधांबे तपावर.
झालं का?
बस का?
आता आहे संकल्प करायचं.
हा, झालं. काय कर, देवाच्या तुळशीच्या पाया पडा जाऊ.
हिथली प्रथा वेगळी, तिथली प्रथा वेगळी.
जाऊ गावाकडं विचार झाला.
चला आता ब्लॉगला इथंच करते सुट्टी.
करा आंघोळ.
आता आंघोळ करायला जावा.